शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखेच्या वतीनं प्रत्येक चौक, गर्दीच्या ठिकाणी पोलीस आपली सेवा बजावत आहेत. त्याशिवाय चौकात पोलीस नसले तरी शहरभर लावलेल्या 331 CCTV कॅमेऱ्यांची नजर आपणावर आहे. रविवारी दिवसभरात 130 जणांनी नियम तोडून वाहने चालवल्याने त्यांच्यावर ई चलनाची दंडात्मक कारवाई करून 2,44,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागामध्ये अनुचित प्रकार घडू नये, घडल्यास त्याची खबर तातडीने पोलीस यंत्रणेला मिळावी या अनुषंगाने 331 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. वाहतुकीच्या नियमनाच्या दृष्टीने यावर नियंत्रण ठेवण्यासाठी वाहतूक शाखेच्या वतीने एका अंमलदाराची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या माध्यमातून 331 कॅमेऱ्यांद्वारे ज्या परिसरात नियमबाह्य वाहतूक झाली असेल त्या वाहनासह स्वाराचा फोटो या कॅमेरामध्ये टिपला जातो. त्या अनुषंगाने रविवारी दिवसभरामध्ये चालत्या वाहनावर मोबाईलवर बोलणारे 48, ट्रिपल सीट 75, फ्रंट सीट रिक्षा चालकाच्या बाजूला बसल्याबद्दल 4, गणवेश विना रिक्षा चालवल्याबद्दल 3 असे 130 जण CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. त्यानुसार त्यांच्यावर शहरातील विविध भागातून ई चलनाची दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यांना 2,44,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला. वाहतुकीचे नियम तोडून वाहन चालवल्यानंतर होणारी दंड भरला नाही आणि दुसऱ्यांदा पुन्हा कारवाई झाली तर होणारा दंड 10,000च्या घरात जातो. प्रसंगी कोर्टात जाण्याचीही वेळ येऊ शकते. अशावेळी वाहन चालकांनी चौकात गर्दीच्या ठिकाणी वाहतूक पोलीस नसले तरी CCTVची नजर आपल्यावर आहे याची जाण ठेवून कारवाईपासून अलिप्त राहण्यासाठी वाहनं चालवताना दक्षता घ्यावी असे आवाहन पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांनी केले.